ओ म्हणून मदच काय झालं याला? या सगळ्या गवळणी ज्या आहेत ना, <clears throat> त्या खऱ्या बोलण्याच्या नाहीये, त्या गाण्याच्या आहेत. कारण स्वामीजी म्हणतात, प्रेमी के बोली का नाम गाना है और प्रेमी के चलने का नाम नृत्य है. ज्याच्या अंतःकरणामध्ये प्रेम निर्माण झालं त्याने आरडाओरडा जरी केला तरी ते गाणं आहे <clears throat> आणि त्याने उड्या मारल्या तरी ते नृत्य आहे. <clears throat> हे नुसतं जर बोलत बोलत गेलो आपण तर ते पूर्ण होणार नाही, गायला पाहिजे. गाई गोपाळ यमुनेच्या तटी, गाई गोपाळ यमुनेच्या तटी, येती पाणी या मिळोनी जगजेठी, येती पाणी या मिळोनी जगजेठी, चेंडू चौगुना खेळते वाळवंटी ओ. चला चला म्हणती पाहू दृष्टी ओ ओ. ऐशा गोपिका त्या कामातूर नारी, चित्त विवळते देखावया हरी, मिस पानियाचे घरतील घरी, 12-16 मिळवणी परस्परी हो, चिरे चोळिया त्या धुता विसरते, ऊर्ध्व लक्ष लागले कृष्णमूर्ती, कोणा नाठवे हा हा कोण कुळयाते, झाल्या तटस्थ सकळ नेत्रपाती हो, दंत धावनाचा मुखा माझे हात, वाद्ये वाजती नायके जनमात, करी श्रवण कृष्ण वेणू गीत, स्वामी तुकयाचा पूर्वी मनोरथ ओ. श्रीकृष्ण भगवंताशी तन्मय झालेल्या गोपिकेचं वर्णन, गोपिकेंचा अर्थात गोपींचं वर्णन या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी केलं आहे. गाई गोपाळ यमुनेच्या तटावर आलेत आणि त्यांच्या समवेत जगजेठी अर्थात श्रीकृष्ण भगवंत जगत श्रेष्ठ असा तो परमात्मा होता. येते पाणी या मिळून, गाई पाणी पिण्यासाठी आल्यात आणि गोपाळ खेळ खेळण्यासाठी आलेत. चेंडू चौगुना खेळते वाळवंटी हो, चार जणांनी चार भागामध्ये उभे राहायचं आणि तो चेंडूचा खेळ खेळायचा त्या वाळवंटामध्ये. त्यांनी तो खेळ खेळायला सुरुवात केली. तेव्हा त्या गोपिका म्हणताय, चला चला म्हणती पाहू दृष्टी हो, चला चला तो श्रीकृष्ण भगवंत यमुनेच्या तटावर वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळतोय, चला जाऊया त्याला पाहण्यासाठी.
ऐशा गोपिका त्या कामातुर नारी, अशा त्या गोपिका की ज्यांचे सगळे इंद्रिय लालायित झाले कृष्ण भगवंताचं रसपान करण्यासाठी, त्या कामातुर नारी. <clears throat> इथं हा जो कामातुर शब्द आहे ना, त्याच्याकडे थोडंसं लक्ष केंद्रित करूया. बऱ्याच वेळी काम, कामातुर असे शब्द गोपिकेंच्या बाबतीमध्ये आलेत. भागवताचे रसिक असं म्हणतात की गोपिकेच्या अंतःकरणामध्ये जो काम आहे तो काम कामदेव प्रेरक नाही आहे. गोपिकेच्या अंतःकरणामध्ये असलेला जो काम आहे ना, तो श्रीकृष्ण भगवंत प्रेरक आहे. म्हणून त्याला काम म्हणू नका, कारण मी आणि माझं याच्या विवर्जित होऊन फक्त भगवत रूपता ज्या ज्या लालसेमध्ये आहे त्याला वासना कशी म्हणावी, ते शुद्धतम प्रेम आहे. म्हणून सामान्य माणसाच्या स्तरावर येऊन, सामान्य माणसाला हेच माहिती आहे ना, सामान्य माणसाला वासना माहिती आहे, सामान्य माणसाला काम माहिती आहे, म्हणून आपल्याला कळावं म्हणून आपल्या स्तरावर येऊन संत बोलतात. अर्थात ते शुद्धतम प्रेम आहे. ऐशा गोपिका त्या कामातुर नारी, चित्त विवळते देखावया हरी. त्या भगवंताला पाहण्यासाठी त्यांचं चित्त व्याकुळ होतं. मिस पाने याचे करतील घरी, परंतु त्याला पाहण्यासाठी जायचं आहे, काही कारण तर करावं लागेल. भरला उलंडोनी रीता करी घट. टिळक सरांनी किती गोड सांगितलं काल, किती किती छान. त्या घटामध्ये जर शुद्धतम त्या भगवंताला भरायचं असेल तर पहिले विकाराचं पाणी खालीच करावं लागेल. आल्यात त्या मिस पाणी याचे करतील घरी, पाण्याचं मिस करून त्या निघतील आणि 12-16 मिळवणी परस्पर येऊ. या चरणाकडे थोडंसं लक्ष केंद्रित करूया. ज्या निघालेल्या गोपी आहेत त्या 12 आहे. लाक्षणिक अर्थ आपण केला की 12 आपले दर्शनशास्त्र आहे. 16 म्हणत असताना लिंग देह 16 तत्वाचा असं बोलत गेलो आपण. आता घटनात्मक बघूया फक्त. 12-16 गोपीच संख्याच घेऊया फक्त. याचा अर्थ काय, गोपिकेंची जी श्रीकृष्ण भगवंताविषयीचं जे प्रेम आहे, जी उपासना आहे, ती सामुदायिक आहे. त्याच्यात खूप गोड भाव आहे. गोपिकेच्या अंतःकरणामध्ये काम नव्हता हे यातूनच सिद्ध होतं की सगळ्या मिळून एका कृष्णावर प्रेम करत होत्या. ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे कामाची वृत्ती आहे, त्याच्या अंतःकरणामध्ये ज्या व्यक्तीवर तू प्रेम करतो, प्रेम म्हणजे काम या अर्थाने घेऊया, त्या व्यक्तीवर तो अधिकार गाजवायला लागतो. किंबहुना जो माझा आहे ना तो कुणाचाच नसायला पाहिजे. म्हणजे हे फक्त पती पत्नीच्या नात्यामध्ये नाही तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये गुरु शिष्याच्या नात्यामध्ये सुद्धा. मी बोलू की नको बोलू असं होतंय मला थोडंसं. जर माझा शिष्य जर इतरांच्या सोबत जरी बोलला तरी शंका निर्माण व्हावी, का बोलला असेल हा? माझा मित्र इतरांच्या सोबत थांबला असेल, का थांबला असेल? 3:15ला सुरू झाला या, मला आवाज आला तरी मी 15 मिनिटं पुढे सांगणार आहे. नाही, काही अलाराम लावलेले असतात, माझं आहे वेळ म्हणजे पाहिलं तर किती अलाराम वाजला तरी मी एवढे सांगणार आहे, पुढे थोडेच अभंग राहिले. काय कुठं होतो आता काय माहिती. अर्थात कामाची वृत्ती अंतःकरणामध्ये जर असेल तर त्या व्यक्तीच्या ठिकाणी मालकीयता निर्माण होत आहे. आणि जगामध्ये दुःखाचं मूळ जर काय असेल तर ते हे आहे की जो माझ्या ताब्यामध्ये आला ना, कुठे गेला होता तो तिकडं, माझ्या ताब्यातला म्हणून दुसरीकडे नको जायला. म्हणून साधारणतः व्यवहारामध्ये एकत्र आलेले माणसानंतर एकमेकावर अधिकार गाजवायला लागतात आणि जिथं सक्ती आली की भक्ती राहत नाही. एकमेकाचं दडपण एकमेकावर आलं की माणसं रमत नाहीत तिथं. नको बाबा, आता घुसमट होते इथं की एवढं दाबून टाकलंय मला की आता मला माझं काही जीवन ठेवलंच नाही, एवढी घुसमट होते. म्हणून ही गोपिकांची जी वृत्ती आहेत ही कामात्मक नाही. कामात्मक असते तर एकमेकांविषयी त्यांनी द्वेष केला असता. या सगळ्यांची प्रेमाची प्रवृत्ती असल्या कारणाने यांचा कामाचा भाव नाही तर समर्पणाचा भाव आहे. किती किती पैलू या सगळ्या या अभंगांना आणि या चरित्रांना आहे. लोक म्हणतात जीवनाचा आणि याचा काय संबंध? जीवनाचा आणि याचा संबंध आहे. जर जीवनामध्ये हे सगळे तत्व आलेत तर प्रत्येक क्षण उत्सवमय होऊन जाईल, असे सगळे तत्व आहेत. चिरे चोळिया त्या धुता विसरते, वस्त्र चोळ्या त्या धुण्याच्या विसरल्यात. ऊर्ध्व लक्ष लागले कृष्णमूर्ती, त्यांचं वर, अर्थात भगवंताकडे पाहायचं तर वर वरच पाहावं लागतं, किंबहुना हिमालयाच्या उंच शिखरावर जायचं तर अंतिम क्षणी अंगावरचे कपडे सुद्धा जड होतात. जेव्हा वर वर जायचं तेव्हा जड जड वस्तूंचा त्याग करावाच लागतो खाली. देव पाहावो देव पाहावो उंच ठाई उभे राहो, ऊर्ध्व वर पाहतात. लक्ष लागले कृष्णमूर्ती, कोणा नाठवे कोण कुळ याते, कुठली जात कुठला धर्म काही आठवत नाही. भारत देशातील जात धर्म धर्मनिरपेक्षता म्हणून म्हणून जेवढा धर्माविषयी आणि जातीविषयी या धर्मांच्या ठेकेदारांनी द्वेष पसरवला समाजामध्ये आणि आरोप धर्मावर करताय.
धर्माचे ठेकेदार होऊन बसलेत आणि जाती निर्मूलन करण्याच्या नावाखाली जाती जातीमध्ये एवढे भेद केलेत. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने जातीचा विसर, धर्माचा विसर केवळ आणि केवळ भगवंताच्या प्रेमानेच होऊ शकतो. पुस्तकं आणि मोठमोठ्या घटना लिहून नाही. या सगळ्या गोपिका बघा, कोणा नाठवे कोण कुळ याती, झाल्या तटस्थ सकळ नेत्रपाती. त्यांच्या सगळ्यांच्या नेत्रपाती तटस्थ झाल्यात, अर्थात स्तब्ध झाल्यात. आपण सकाळी म्हटलात ना, तो श्लोक मी पूर्ण करतो आता. अटतीय भवान नन्निकाननम त्रुटिर्युगायते त्वामपश्यताम कुटिलकुन्तलं श्रीमुखं च ते जड उदीक्षता आम पक्ष्मकृदृशा. त्या ब्रह्मदेवाला अक्कल नव्हती, त्याने नेत्राचे पाते बनवलेत. जेवढ्या काळामध्ये ते नेत्र झाकतात तेवढ्या काळापर्यंत आम्ही त्याला पाहू शकत नाही, तेवढा सुद्धा विरह सहन होत नाही. दंत धावनाचा मुखा माझे हात, दात घासण्यासाठी मध्ये तोंडामध्ये हात घातला तो तसाच राहिला. वाद्य वाजती नायके जन्मात, वेगवेगळे वाद्य वाजताय का? तिथं आलेल्या लोकांचा गलबलाही त्यांना ऐकू येत नाही. करी श्रवण कृष्ण वेणुगीत. आहा, श्रीकृष्ण भगवंताचं वेणुगीत श्रवण करताय. थोडंसं लक्ष केंद्रित करूया. वेणुगीत, वेणुगीतही आलाय, चिरहरण लीला पण आली आणि रासलीला पण झाली. या सगळ्या चिंतनामध्ये वेणुगीत. बरहा पीडम नटवर वपुः कर्णयोः कर्णिकारं बिभ्रदवासः कनक कपिशं वैजयंतींच माला रंध्रान वेणू रधर सुदया पूरयन गोपवृंदैर वृंदारण्यम स्वपदरमरम प्राविशत गीत कीर्ती. हे वेणू आणि या वेणूंचा स्वर जेव्हा गोपिकेच्या कानावर यायचा, ते वेणू त्यांना सांगायच्या, ग गोपींनो माझी अवस्था पाहिली का? वृक्षामध्ये सुद्धा वर्ण आहेत, त्यातील शूद्र वर्णातील ही वेणू आहे, वेळू. याच्यामुळे त्या अरण्याला आग लागतंय, त्याच्यामध्ये कुठला रस नाही आणि त्यामध्ये अनेक छिद्र आहे. ती गोपी त्या गोपींना ती वेणू सांगते, बघा माझ्यामध्ये कुठलाही रस नाही, माझ्यामध्ये अनेक छिद्र आहे, पण असं माझं निरस जीवन सुद्धा भगवंत आपल्या अधराला लावतोय आणि आपल्या अधरामृताने माझे सगळे छिद्र पावन करून टाकतोय. म्हणून अगं तो भगवंत माझ्यासारख्याचा स्वीकार करत असेल तर तुमचा करणार नाही का? या आठवण होते मला, रामायण मर्मज्ञ साकेत धाम निवासी आपण म्हणावं लागेल त्यांना, राजेश्वरानंदजींचे. ते असं म्हणायचे की ती बासरी कशी म्हणते कृष्णाला, तर जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, मैं कठपुतली तेरे हाथ की, चाहे जैसे बजा ले मुरलिया वाले. ज्याचा आता स्वतःचा स्वरच राहिला नाही, ज्या माध्यमातून भगवंताचा स्वर ऐकायला येतो ते वेणुगीत आहे. असे या वेणुगीताचं श्रवण त्या करताय. तुकया स्वामी तुकयाचा पूर्वी मनोरथ हो. तुकाराम महाराज म्हणतात माझा स्वामी त्यांचे सर्व मनोरथ भक्तिप्रेमाचे पूर्ण करतो.